प्रेक्षकांनो नमस्कार, मी मुकेश शिंदे. आज पुन्हा एकदा आपल्या बी एम एस न्यूज चॅनलमध्ये मी आपल्या सर्व प्रेक्षकांचं मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, प्रिय मतदार बंधू आणि भगिनींनो, आज मतदानाचा दिवस. आज वीस नोव्हेंबर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये दोनशे अठ्ठ्याऐंशी जागांसाठी मतदान होत आहे. अनेक सेलिब्रिटी, उद्योगपती, नामांकित लोक हे मतदान करून आवाहन करत आहेत की आपण सर्वांनी घराबाहेर पडावं, मोठ्या प्रमाणामध्ये मतदान करावं, निर्भीडपणे मतदान करावं आणि लोकशाहीचा हा जो उत्सव आहे, महोत्सव आहे, सण आहे, ह्या सणामध्ये आपण अत्यंत आनंदानं, हर्षानं, उत्साहानं साजरा करावा अशा पद्धतीचं आवाहन सर्वत्र करण्यात येत आहे. आपण मला माहीत आहे आपल्यापैकी काही जण राजकारणाचा विषय आला का नाक मुरडतात, बोटे मोडतात, संताप व्यक्त करतात. राजकारणाबद्दलची त्यांची काही भावना ही नैराश्याची आहे. परंतु मित्रांनो, चांगले वाईट मतं, मतांतर, मतभेद, मनभेद हे असू शकतात, परंतु संविधानाच्या माध्यमातून आपला देश चालतो, लोकशाही चालते. परमपूज्य महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्या देशाचं संविधान लिहिलं आणि या संविधानाच्या माध्यमातून, लोकशाहीच्या माध्यमातून ही जी निवडणुकीची प्रक्रिया असते ही आपल्या सर्वांना पार पाडायची असते. ते आपलं आद्य कर्तव्य आहे, राष्ट्रीय कर्तव्य आहे आणि हे कर्तव्य आपल्याला सर्वांना सामुदायिकरित्या पार पाडायचं असतं. आणि हे जे लोकप्रतिनिधी विधिमंडळात जातात, विधिमंडळात जे कायदे तयार होतात त्याचा आपल्या व्यक्तिगत सामाजिक जीवनाशी, कौटुंबिक जीवनाशी निगडीत असतो आणि म्हणून आपल्या सर्वांना ह्या प्रक्रियेमध्ये सहभाग देणं हे अत्यंत महत्त्वाचं आणि गरजेचं आहे. म्हणून मित्रांनो, आपण जिथे कुठे असाल, गाव कुसाबाहेर असाल, खेड्यापाड्यामध्ये असाल, आपल्या मतदान केंद्रावर जा. त्या ठिकाणी सर्व व्यवस्था झालेली आहे. पोलीस प्रशासन असेल, सर्व प्रशासन असेल, मतदान अधिकारी असतील, हे सर्वजण आपल्याला सहकार्य करायला त्या ठिकाणी उप उपस्थित आहेत. आपण निर्भीडपणे मोठ्या उत्साहानं ह्या लोकशाहीच्या उत्सवामध्ये सहभागी व्हावं. हा आपला राष्ट्रीय सण आहे, त्यामध्ये आपण आपलं योगदान द्यावं आणि आपलं मत, आपला राष्ट्रीय अधिकार हा ह्या ठिकाणी आपण सर्वांनी गाजवायचा आहे. आणि म्हणून काही ठिकाणी संथगतीने मतदान सुरू आहे. मताची टक्केवारी ही निश्चितपणे वाढली पाहिजे, आणि संध्याकाळपर्यंत मोठ्या प्रमाणामध्ये आपण सर्वांनी मतदान के करणं हे आपलं राष्ट्रीय कर्तव्य समजून आपला अधिकार, आपला हक्क ह्या ठिकाणी गाजवायचा आहे. मी आपल्या सर्वस्त मतदार बंधू आणि भगिनींना, मतदारांना, आपल्या चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना, सर्वांना विनंती करतो, आपण कोणालाही मतदान करा, परंतु मतदान करा, घराबाहेर पडा आणि ह्या राष्ट्रीय महोत्सवामध्ये सहभागी व्हा अशी विनंती, असं आवाहन या ठिकाणी करून तूर्त या ठिकाणी थांबतो. मित्रांनो, माझं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर अशाच पद्धतीचे जनजागृतीचे व्हिडिओ मी सातत्यानं आपल्या चॅनलसाठी बनवत असतो. आपण माझं चॅनल सबस्क्राईब, शेअर करावं आणि ह्या लोकशाहीच्या उत्सवामध्ये, महोत्सवामध्ये, सणामध्ये आपण मोठ्या प्रमाणामध्ये आपला सहभाग द्यावा अशी विनंती करून तूर्त या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.